हे वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार, अपप्रचार वारीबद्दल, संत तुकाराम महाराज यांच्याबद्दल आणि काही अपप्रचार चालू आहे, असे ठोस पुरावे वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचले. असे कोणी हे जे विघातक लोकांचा बुद्धिभेद करणारी लोक जर तिथे असतील तर त्यांना आळा घातला पाहिजे.
आषाढी वारी सुरू असून सर्वत्र आता दिंड्या या पंढरपूरकडे रवाना झालेल्या आहेत. या दिंडीच्या अनुषंगाने आमदार Manisha Kayande यांनी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. ताई, नक्षल अर्बन नक्षलवाद्यावरती तुम्ही एक सभागृहात प्रश्न मांडला.
बघा, मी तुम्हाला थोडक्यात सांगते, वारीच्या नावाखाली अर्बन नक्षलाइट्स काही या वारीमध्ये घुसून हे वेगवेगळ्या प्रकारचा प्रचार, अपप्रचार वारीबद्दल, संत तुकाराम महाराज यांच्याबद्दल आणि काही अपप्रचार चालू आहे, असे ठोस पुरावे वर्तमानपत्रांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचले. वारकऱ्यांचे प्रतिनिधी जे आहेत बंड्या ताता कराडकर, त्यांच्या माध्यमातून पण आमच्याकडे आलेले आहेत आणि त्यामुळे हा विषय मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विधान परिषदेत मांडला. त्याच्यावर माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते, त्यांनी याची गंभीर दखल घेतली आहे आणि सरकारने देखील गंभीर दखल घेतली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत पण हा विषय पोहोचलेला आहे. नक्कीच असे कोणी हे जे विघातक लोकांचा बुद्धिभेद करणारी लोक जर तिथे असतील तर त्यांना आळा घातला पाहिजे.
एकंदरीत वारकरी ज्या दिंड्या आता सध्या पंढरपूरकडे रवाना आहेत, अर्बन नक्षलवादावरती Manisha Kayande यांनी सभागृहात एक महत्त्वाचा प्रश्न मांडलेला आहे आणि जे मुख्य उपमुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे यांनी यावरती कारवाई केली जाईल असं ठोस आश्वासन यावेळी दिलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश सोबत मी प्रवीण सुरवसे, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.